ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. भाजपने घेतला तो निर्णय आणि धनंजय मुंडे यांचा मार्ग मोकळा, पहा नेमकं काय घडलंय. नमस्कार मित्रांनो, mahasangram marathi YouTube channel आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार केल्यास बीड जिल्ह्यातील राजकीय समीकरणे लक्षात घेणे आवश्यक आहे, कारण यापूर्वी बीड जिल्ह्यातील राजकारणात धनंजय मुंडे विरुद्ध पंकजा मुंडे यांच्यात राजकीय संघर्ष असल्याचे पाहायला मिळाले आहे. हे वेळोवेळी उभ्या महाराष्ट्राने पाहिलेले आहे. मात्र यात काही कारणामुळे आता बदल होत असल्याचे पाहायला मिळत आहे. नेमका तो कशामुळे घडलेला आहे आणि भाजपने घेतलेल्या एका निर्णयामुळे धनंजय मुंडे यांचा मार्ग कशा प्रकारे मोकळा झालेला आहे तेच आपण या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून पाहणार आहोत. महाराष्ट्रातील बीड जिल्हा हा नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत असतो. यापूर्वी अनेक वर्ष बीड जिल्ह्यातील राजकारणावर भाजप नेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचे वर्चस्व होते. अगदी आमदार ते महाराष्ट्रात मंत्री, त्यानंतर खासदार व केंद्रात मंत्री अशी मजल स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी मारली. मुंडे कुटुंबातील बहुतांश नेते हे भाजपमधूनच तयार झालेले, पण त्यांच्यात फूट पडली ती धनंजय मुंडे यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर. कारण आधी भाजपचे काम केलेले धनंजय मुंडे थेट पवारांच्या राष्ट्रवादीत गेले. त्यांना विधान परिषदेवर आमदार करत विरोधी पक्षनेतेपद देण्यात आले. शरद पवार यांनी नेमका याच गोष्टीवरून आणखी पुढचा डाव टाकत 2019च्या विधानसभा निवडणुकीत थेट पंकजा मुंडे यांच्या विरोधात धनंजय मुंडे यांना मैदानात उतरवले आणि बहीण भावातील संघर्ष उभ्या महाराष्ट्राने पाहिला. परळी विधानसभेच्या झालेल्या लढतीत धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडे यांचा धक्कादायकरित्या पराभव करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. त्यानंतर महाराष्ट्रात भाजप व शिवसेने सरकार येणार असे संख्याबळ असताना शरद पवार यांनी आणखी एक डाव टाकला आणि भाजपला सत्तेपासून बाजूला करत काँग्रेस, उद्धव ठाकरे यांची शिवसेना व राष्ट्रवादी असे महाविकास आघाडी सरकार बनवले. त्यात धनंजय मुंडे यांना मंत्रिपद देऊन त्यांना ताकद देण्यात आली. त्यामुळे मुंडे बहीण भावातील संघर्ष आणखी वाढत होता. भाजपने राज्यसभा, विधान परिषद अशा निवडणुकीत त्यानंतर पंकजा मुंडे यांना संधी देण्याऐवजी त्यांना डावलले व दुसऱ्या नेत्यांना संधी दिली. त्यामुळे मुंडे यांचे भाजपमध्ये खच्चीकरण होत असल्याचा एक विचार महाराष्ट्रात सुरू झाला. मात्र महाविकास आघाडी सरकारच्या काळात अडीच वर्षाच्या सत्तेनंतर शिवसेनेचे तत्कालीन मंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत राजकीय भूकंप घडवत सुमारे 50 आमदारांना सोबत आणत भाजपसोबत येत युतीचे सरकार स्थापन केले. त्यानंतर सुमारे एक वर्षानंतर अजित पवार यांनी देखील राष्ट्रवादीत बंडाचे निशाण फडकवले आणि राष्ट्रवादीचे सुमारे 42 आमदारांना आपल्यासोबत घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये सामील झाले. त्यावेळी अजित पवार स्वतः उपमुख्यमंत्री बनले व इतर काही नेत्यांना मंत्रिपदे मिळाली. त्यात धनंजय मुंडे यांना देखील मंत्रिपदाची लॉटरी लागली. मात्र 2019ला परळीतून पंकजा मुंडे यांना पराभूत केल्यामुळे 2024ला देखील परळीत धनंजय मुंडे विरुद्ध पंकजा मुंडे असा राजकीय संघर्ष होणार असल्याची चर्चा सुरू होती. मात्र या बहीण भावातील संघर्ष कमी झाला आणि एकोपा वाढत गेला. त्यातूनच आगामी राजकीय वाटचालीच्या दृष्टीने भाजप नेतृत्वाने पंकजा मुंडे यांना थेट बीड लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देऊन बहीण भावातील संघर्ष कसा संपविता येईल याकडे लक्ष दिले. मात्र पूर्वाश्रमीचे धनंजय मुंडे यांचे समर्थक असणारे बजरंग सोनवणे यांनी मात्र थेट शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत घरवापसी केली आणि पंकजा मुंडे यांच्या विरोधात लोकसभा निवडणूक लढवली. यात महाराष्ट्रात सुरू असलेल्या मराठा ओबीसी आरक्षणाचा मुद्दा प्रचंड चर्चेत आला आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे एकत्र आलेल्या मराठा समाजाने थेट बजरंग सोनवणे यांना साथ दिल्याने पंकजा मुंडे यांचा निसटता आणि धक्कादायकरित्या पराभव झाला. त्यामुळे आधी विधानसभा व नंतर लोकसभा असे सलग दोन पराभव झाल्यामुळे परळीतून धनंजय मुंडे विरुद्ध पंकजा मुंडे असा राजकीय संघर्ष पुन्हा उभा राहणार हे चित्र पाहायला मिळत होते. मात्र त्यात देखील भाजप नेतृत्वाने पुन्हा पंकजा मुंडे यांना संधी देण्यादृष्टीने विधान परिषदेच्या निवडणुकीत संधी देत निवडून आणले आणि आमदार केले व परळीत होणारा बहीण भावाचा संघर्ष होण्याआधीच संपवलेला आहे. भाजपमधूनच तयार झालेले नेतृत्व असणारे धनंजय मुंडे हे सध्या जरी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत असले तरी भाजपनेच त्यांच्या वाटेतील अडथळे दूर करण्याचे काम केलेले आहे. महायुती म्हणजेच भाजप, शिंदे यांची शिवसेना व अजित पवार यांची राष्ट्रवादीची परळी विधानसभेची उमेदवारी धनंजय मुंडे यांनाच मिळण्याचा मार्ग यातून मोकळा झालेला आहे. महायुतीकडून धनंजय मुंडे तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून उमेदवार कोण असणार याकडे आता अनेकांचे लक्ष लागलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.